ज्यांच्यामुळे दोन पायावर चालू शकलो त्या माणसाच्या दुःखात सहभागी व्हायला आलोय. मना मनाचा ठाव तू, माणसातला देव तू. हे आहे सुशांत सणगर, पन्हाळा तालुक्यातील मसूद माले गावचा तरुण. हा मुलगा चौथीमध्ये असताना याच्या पायामध्ये रक्ताच्या गाठी झाल्या होत्या. पाय निकामी करण्याची वेळ असताना मुश्रीफ साहेबांनी मुंबई येथे पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये याच्या पायावर शस्त्रक्रिया करून घेतली आणि आज तो बारावीमध्ये शिकत आहे आणि आपल्या पायावर उभे आहे. सांगण्याचं कारण इतकंच की साहेबांच्या आई वारल्यावर ही गोष्ट त्याला समजली. आज साहेबांना भेटायला आला. इतक्या वर्षानंतर साहेबांनाही तो ओळखता आला नाही. त्यानं साहेबांना एवढंच सांगितलं, साहेब मी आज दोन पायावर जो उभा आहे तो फक्त तुमच्यामुळं. तुम्ही नसता तर मी नसतो, माझ्या पायाला बळ सुद्धा मिळालं नसतं. तुमच्या दुःख प्रसंगी त्याच पायाने मी चाललोय. खरं तर मन हेलावून जातं. या माणसाचं कार्य आजन्म लोक विसरत नाही. प्रत्येकाच्या हृदयात स्थान मिळवलंय या माणसानं. शेवटी इतकंच, या लोकांनी देव पाहिला नसेल पण हसन मुश्रीफ या माणसात मी देव पाहिलाय, असं या उद्गार तरुणांचे. धन्य धन्य, लाख लाख सलाम अशा कर्तृत्वाला.